शुभ रात्री सगळ्यांना. कसे आहेत? बरे आहेत ना सगळे? बरेच असतील आणि बरेच राहावा बरं का. चाललाय स्वयंपाक, मग म्हणलं चला स्वयंपाक चाललाय दाखवा जरा थोडं, लय नाही तर थोडंसं दाखवा म्हणलं. हे काय मंदिरचं पण आहे. तर हे का चाललाय स्वयंपाक माझा. गॅस कमी केलेला आहे आज. काय मी दाख केला नाही बरं का, व्हिडिओ मोठा नाही बनवला. तर ह्या का भाजी पण बनवलेली आहे मस्तपैकी, आलू शिमला. शिमला त्या जास्त आणून ठेवल्या होत्या पोरांनी, मग म्हणलं आता जे असेल ते घरात आहे का नाही. तर आता बनवले का भाजी पण व्हायला लागली. रोहन काय अजून आला नाही कामावरनं, ऋषी तर खरं उशिराच येतो, पण आता रोहनची वाट चालली बघायची, नऊ वाजता त्याची सुट्टी होणार आहे. हां, तर आज उशिराच झालं होतं स्वयंपाकाला, मग मी पटापटा बसली स्वयंपाकाला. बघा मस्त भाजी व्हायला लागलेली आलू शिमलाची. आणि आता मी रोट्या लागलेली आहे बनवायला, हे बनवल्यात. आता हे राहिलं दोन चार अजून, तर घेते बनवून. आहे चला आता चालल्या स्वयंपाक, रोट्या बनवायला लागली बरं का मी. भाजी तर बनवलीच आहे आलू शिमलाची. मग म्हणलं चला तुमच्या संग थोड्याशा गप्पा मारावत. म्हणलं वाटलं होतं बरं का की आज व्हिडिओ नाही बनवायचा, पण चला बनवूनच टाकला. मग म्हणलं घ्यावं बनवून, कारण हे ना रात्रीचा फोन जास्त चालतच नाही. त्याला काय होतं माहिती आहे का, गरमी जास्त आहे ना, मतलब लय म्हणजे ना अशा धाराच लागल्यात बघा आता मला सुद्धा. बघा कसे फुगले, टम फुगले ना. तर आहे ना त्याच्यामुळे ना असं थोडंसं जरी असं जवळ गेलं ना की लगेच बंद पडतं. हे बघा पडलं बंद पडलं ना. तर हे बघा दिसते का तुम्हाला, दिसत कुठली असेल. हे बघा रात्रीचं असं आहे ना लगेच फोन बंद पडतं बरं का, तापमान लई आहे ना त्याच्यामुळे ना. हे बघा पडलं बरं का, पडलं. आता तुम्हाला दिसणारच नाही का, दिसते बघा, दिसते का, नसल दिसत पण चला तरी पण टाकल मी. तर चला हे का बनवल्या रोट्या. सारखं सारखं बंद पडतो फोन, कारण आप तापमान लई आहे ना इकडं, त्याच्यामुळं मग मी आहे ना बनवायचंच कटाळा करते आता हे व्हिडिओ रसोई ह्याचा रेसिपीचा स्वयंपाकाचा आपला, कारण हे बंद पडतो एवढं तापमान गरमीचं, एवढं धारा लागल्यात नसते. आता मला जर मी आहे ना तुम्हाला दाखवलं तर अशा पूर्ण धारा लागलेल्या आहेत, एवढं गरम होतंय, एवढं गरम होतंय. तर हे बघा रोट्या आपल्या मस्तपैकी झालेल्या आहेत. बघा तर चला दाखवते तुम्हाला. हे ना चालतच नाही आहे व्हिडिओ. हो का भाजी पण आपली मस्त झालेली आहे आलू शिमलाची, लय पातळ पण नाही बनवलेली आणि लय सुकी पण नाही बनवलेली. हे बघा बघा हे का लांबच ठेवते फोन, कारण आहे ना लय जवळ असं नेला की बंद पडतंय. बघा हे बघा मस्त बनली भाजी.
बंद पडलं तर पडलं, तर काय करायचं मग. झाले छानपैकी बघा भाजी झालेली आहे मस्त.